नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये सरचे स्वागत आहे आणि आपण चाललो आता wetnjoyला फुकट boys सोबत, म्हणजे आपलाच ग्रुप आहे रेग्युलर जो असतो तो आहे.
कडक नरम.
आणि चला आता काय काय होतं ते सगळं दाखवतो. आणि याच्या अगोदर आपण घरातून निघलो ते बघितलं असेल. इथून पुढे कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, लय मजा येणार आहे. शेवटपर्यंत व्लॉग बघा फक्त. wetnjoyचा आहे, लय मुलं पहिल्यांदा येणार आहेत, तर बघू आता काय काय होतंय. आणि काय काय मुलांना अजून पावता येत नाही
बंटी बंटी
आहे सगळेच.
पहिल्यांदा येते बंटी.
तुझी किती वेळ आहे?
मैं जानता हूं आपको।
घ्यायचे तिकडे आतमध्ये सगळं राईट खेळायचं.
हा येत नाही पावता गॉड.
हा.
ए ह्याचे पहिले हाताचे नका कापा, बाकी काय नाही कापलं तरी चालेल.
ते नाही,
पायने मारत होतो तुला.
तू आता जी चप्पल घातलेली बघ, याच्या अगोदरची
ती wetnjoyची होती.
ती wetnjoyची. बंटीला दे wetnjoyला बघ. या चहा प्यायला काय भारी. आ अरे पण कोण दाखवतंय बघितलं ना. भरपूर जण आहेत, 13 जण आहेत आपण टोटल जायला.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
सर इबरे इबरे सर, कोणाला काढायचा आहे बघा आता फोटो, बॅकग्राऊंड बिग्राऊंड. देवरोडला जातो हा पुढं. निगडीपासून आलो तर इथं थांबलोय, सगळे फोटो काढते आणि सगळे बाहेर आहेत.
बंटी बंटी फोटो काढायला येत नाहीये. बंटी बंटी फोटो काढायला येत नाहीये. यो हे हे, बंटी फोटो काढायला येत नाहीये.
याला कशातच इंटरेस्ट नाही, कशातच. फक्त आम्ही आहे म्हणून सोबत वागवतोय त्याला बस, बाकी काय कशातच नाही.
मॅच मध्ये 10-12 सिक्स येत नाही बाहेर.
10-12 सिक्स चुकून कधीतरी होतो त्याच्याकडून. आता चला आपण चाललोय, पण सगळ्यांना इंटरेस्ट आहे काय ना काय करण्यात. एकच असा माणूस आहे काय नकोय त्याला.
Italy the made, fat cigars, pull up like a shade, chauffeured cars, tailor suits, ਲੱਖਾਂ ਦੇ pair. I'm a motherfucking millionaire. Foreign the deals,
My life, it's now or never. But I ain't gonna live forever. I just want to live while I'm alive.
एक तासाचा रोड घरापासून आम्ही इथपर्यंत यायला घालवले 3 तास. ऐकलं का, ऐकलं का?
तुम्ही कशातलं दिसतंय कुंदे?
नाही नाही.
आलोय ते तू बोललेला.
नमस्कार मित्रांनो, या भिंतीला दिवस झालं बघत होतो ही भिंत, पण याच्या मागं आज काय ते कळल.
Oh hello guys, welcome to new blog.
खरंच कळल म्हणजे मी जाऊन आलो एकदा, एकदा म्हणजे मागच्याच वर्षी जाऊन आलो, या वर्षी परत आलो आपल्या मुलांसोबत. लय मजा येते मुलांसोबत, त्यासाठी आलोय डबल डबल 2 वेळा.
विमल बघा, विमल चेक करा. हे बांडो तुझी बॅग.
ह? तुझाच मित्र फोडायला लागलाय रे तुझं. पिसे बा पिसे.
म्हणजे भेटलं तरी
तो कांगवा फेकून दे मॅडम. ए बंटी, कांगवा कशाला पाहिजे तुला?
मॅडम सेंट आहे.
गावला गावला बंटी. पर्सनल जा घरी.
हो, जाताना भेटेल का तेव्हा रिटर्न?
काय लिहिलंय सगळं वाचून दाखव.
Wetnjoy park water park
ते जे हे आणि हे
0323379.
म्हणजे काय ते? आ बाबा, ते काय नंबर कशाचा आहे?
Serial number.
कोणाचा? तुझा?
Back picture.
नाव सांग, फेवरेट आहे तुझं नाव सांग.
Back picture.
आ
Back picture.
आता बघा काय आहे.
Back bencher.
निवांत तुझ्या पाणी.
आलोय आता आपण. मागाशी बोललो होतो 3 तास, आता 1 वाजलाय, अजून पोचतोय. आणि 8 वाजता घर सोडलंय आम्ही इकडे यायला. तरी बी आमच्यातले दोघं जण बाहेर ठेवलेत पोलिसांनी. पोलिसांनी ना, इथल्या सिक्युरिटीनी. ते म्हटले त्यांना थोड्या वेळाने या. Welcome. चला.
काय झालं? काय झालं असेल? आहे ना, आहे ना. पावती दाखव, मंडळाचे पावती दाखव.
त्यांना काय करा, व्हॉट्सअपला तुमच्याकडे बारकोड दिलाय का तुम्ही?
हा.
हे दिलंय का हातातलं बॅग? मग व्हॉट्सअपला ते फोटो पाठवतो.
या चिठ्ठ्या का? कुठलं पाहिजे तुम्हाला?
आलोय आता आपण आतमध्ये. आता इथून राईड चालू होतील. लॉकर घेणार आहे, एक किंवा दोन लॉकर घेतील. तर नंबर काय आपला?
402.
302. कशाला? ए बंटी, इकडे बघ. ए बंटी, झाला रेडी तू? आता व्हायचंय का? अंडरपॅन्ट नाही घातली? दाखव काय आहे का? कोणती? डोगो जॉको. आता झालंय आमचं आवरून सगळ्यांचं व्यवस्थित आणि आता आम्ही चाललोय भिजायला. पहिलीच राईड घ्या माझे.
साले मजाक बना के रखते हो, भड़वा समझे है क्या?
लय घाण, लय घाण रे. खाली जमीन लागली आई. रावण्या, पहिल्याच राईडला तू त्याला हे केलंय. इतकं जोरात लागलंय, कंबर धरायला लागलं ह्यो. सगळे आपल्या लाईन मध्ये आहेत आणि हे दोघं आता आले, आता आलेत. अर्धा तास वेट करून आता हे सगळ्यात मोठी राईड खेळायला आलो. सगळ्यात मोठी नाही, पण मोठीच आहे ही राईड. त्याच्यात आलो या वरच्या राईड मध्ये. अर्धा तास वाट बघितली, लय गर्दी आज. मंगळवारी तरी पण इतकी गर्दी इथं. एवढं वरती चढून जायचंय. पहिलीच राईड खेळतोय ही. आणि या नवीन राईड झाल्यात, मागच्या वर्षी नव्हत्या, या आत्ता झाल्यात. चला, राईड चालू झाली आणि या डुड्याचं तोंड आहे. आई.
पहिली राईड झाली, दुसऱ्या ह्याच्यात वेव पूल मध्ये आता. आणि आता wetnjoy मधली सगळ्यात मोठी राईड खेळायला चाललोय, ती म्हणजे ती येल्लो आली. असं थांबून थांबतात नाही का सरळ एकदम आणि एकदम सरळ खाली सोडतात, ती वाली राईड खेळायला चाललोय. सरळ डायरेक्ट खाली येतं. बघू तिथं व्हिडिओ काढता आले तर काढणार आहे, सगळं दाखवणार, सगळं बघत राहा. चला आता ही एक नंबर राईड आहे, खेळायला चाललोय. इथून सगळ्यात घाण आहे. डुड्या चालल्या आता, डुड्या. गेला. ही राईट आहे. डुडे तू जाणार आहे माझ्याकडे. हे जा, नको घाबरू. तुझं नाव घे. इकडं बघ, इकडं हास, इकडं बघून हास ना. ही सगळ्यात मोठी राईड आहे इथली. सगळ्यात मोठी म्हणजे सगळ्यात युनिक आणि वेगळी. डायरेक्ट सरळ खाली सोडलं जातं याच्यातून. दोन म्हणजे संडास आली.
आला आला आला. लय कमी सेकंदात खाली पोहोचतोय आणि आम्ही या राईड मध्ये वाचणार आहे. ही आमची अशी राईड आहे, गोल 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 फिरून खाली सोडणार आहे. या राईडची आम्ही वेट करत आहे. यो नाही बसत कशातच. 1300 रुपये पाण्यात गेले याचे. Bye Sohail, bye
याला सगळ्यांच्या व्हिडिओ का नाहीत ना.
बाय. तर तर कापत आता यो. ही अख्खी राईड आहे, आता खेळणार आहे आम्ही. हा ए जा पाय या याच्यावर ठेव. चाललो आता मी एकदम म्हणजे बरोबर आहे का हे? हा एक ना सुमे, यो भीती दाखवतोय मला. गप सुमे. चला स्टार्ट. लय घाण, लय घाण, लय घाण. इथं तर आणि लय खतरनाक राईड होती. आता आलोय ना, ही खरंच कडक राईड होती.
कडक एक नंबर माझी लय झाली.
काय झालं तुझं? फाटली. बंटी आला, बंटी अग बंटी. ए, थांब, येऊ दे, ए, येऊ दे ना. तू हे राईड खेळ जा याच्यात. लहान मुलांच्या राईड येते हा, इथं हे खेळायला आले.
आता आलो ही राईड खेळायला. ए डुड्या, इकडं बघ. ए डुड्या, इथं बघ.
अरे याला विचारतो पार्टनर नाही का?
ए आणि हे भाऊ पडलं तर त्याला सांगा कसं. ए डुड्या, तुझा पाय खाली घेतलाय आणि ए डुडे, वरती घे तुझा. ए डुडे, डोळे. ही राईट आहे आता आपली.
साईडला
हा? मस्त खेळून आलो आता आणि हे जेवायला आलोय. काय लोकांनी दिल्ली सांगितलंय, काय लोकांनी पंजाबी सांगितलंय. तू काय सांगितलंय?
मी दिल्ली मेल.
हा?
दिल्ली मेल. दिल्लीची मॅच आहे ना आज? नाही, हैदराबादची. हैदराबाद राईस घे ना मग तू बिर्याणीचा.
कोलकाता घे ना, कोलकाता.
असं जर घेतलं घाण आहे शपथ सांगतो या ब्लॉगला ना काय ना काय करू.
आणि हे असं वेगवेगळं आहे पंजाबीचं. इथं आहे पंजाबी मिलचं काउंटर 2 नंबर, काउंटर नंबर 3 आणि काउंटर नंबर 4, असं वेगवेगळं आहे सगळ्यांचं. तू काय ऑर्डर केलंय? तू काय ऑर्डर केलंय?
गुलाबजाम, गुलाबजाम समोर चपाती, भाजी, टमाटे.
अजून
भाव देतोय आपल्या क्वांटिटी मध्ये देतोय, काही विषय नाही.
क्वांटिटी जास्ती महाग. प्रकारे आपली थाळी आली आहे. ही पंजाबी, ही चायनीज. या जेवायला. जेवून आलो, आता आलो ह्याच्याकडं जादूगार.
मी करू का? पण डबल झालेली पण मला.
ये चोर है, भाग जाता है, देखे
चोर है, चोर चोरी नहीं
इसको मत दो, ये चोर है.
अरे अरे सर,
ए अरे तुम्ही थांबा.
ये देखो कितने का नोट है सर मेरे हाथ
200.
250 का, 250 का,
कितीच आहे? ए मागरे
250 का, 250 का, नाही 250 का.
चोखा.
1 2 3 और फोक मारेंगे सर, नोट इस कटोरी में आएगा. ये लो सर.
आता घालचं आलं ना आपले.
बोलो भैया, अरे सुनो, बोलो सर, कलर चेंज कर दो.
कलर चेंज कर दो.
बोलो गिली गिली छू ओपन कीजिए सर.
फिरवा कर ओपन.
खोलो खोलो,
ए बरे कुठं आला?
ए कर.
500 झाले काढ. काय माहिती का तिकीट आहे कसं होतं?
पीछे लिख रहा है इंडियन हिस्ट्री मैजिक शो. आप ऐसे ही समझ गए क्या? ओपन करो, ओपन करो, ओपन करो, खोलो सर, खोलो, पहले खोलो उसे. और सर जब नोट से कागज हो सकता है तो क्या हुआ सर, कागज से भी नोट हो सकता है. और सर अगर मैं ऐसे एक नोट से डबल बना लेता तो मैं घर बार छोड़ के यहाँ पे नहीं आता सर, ये तो मेरी कला है. और सर इसी कला पे आप जैसे सर लोग मतलब मेरी कला पे खुशी से बड़े बड़े इनाम बख्शीश दे जाते हैं सर. जला दो सर, ऑनलाइन भी कर जाते हैं सर, QR code भी है मेरे पास.
ऑनलाईन.
बोलो सर, 1 2 3.
Oh my gosh.
कला देखो सर, कला कैसी मिलेगी.
नाही नाही, या हातात होते मागाशी मी पाहिलं.
तर ही राईड खेळायला आणि जिथं जाईल तिथं गर्दी आहेच, जिथं जाईल तिथं गर्दी. आणि गर्दी अशी अर्धा अर्धा पाऊण तास थांबायला लागतंय. ही अशी गर्दी आहे पूर्ण. ही तर कमी गर्दी, बाकी मोठ्या राईड खेळायला भरपूर गर्दी. ओय, ओय, वार वार वार. ए, फेकू नको खाली. आणि आता आलोय आपण या राईड मध्ये. हे बघा, नुसतं निवांत, फक्त बसायचं, पुढं पुढं जाते हळूहळू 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 जाते पुढं. आलोय इथपर्यंत आलोय आणि आता ही अशी फिलिंग आहे इथं. पाणी हलतंय वर जास्ती वर जास्ती होतंय. तर हे पण आपण बी असोच. ते बघा, ते असं असं होतंय. लय हलतंय, लय हलतंय. हे इथं तर जास्ती हलतंय. ते बघा, इथं जास्ती हलतंय जरा जोर जोरात. हे बघा, मजा येते, खरंच लय मजा येते. आणि आमचा टाइम झालाय. तुम्ही येत असेल ना तर थोडं लवकर या. आम्ही पण लवकरच आलो होतो, पण टाइम नाही पुरत. एक एक राईड खेळायला एक तास लागतोय, कधी अर्धा तास लागतोय, त्यामुळे उशीर होतं, पूर्ण राईड खेळायला नाही भेटत. तर थोडं लवकर यायचं, सगळ्या राईड खेळायच्या. सॅटर्डे संडे तर यायचं नाही अजिबात, आणि सुट्टीच्या दिवशी नाही यायचं. बाकी या आरामात कधी पण. आणि मस्त आहे खरंच खूप. हे चालू आहे यांचं काहीतरी. काय झालं, काय झालं?
पण झालं काय तुला? मध्ये ह्यो कसा वाचलाय बघा फक्त, बरोबर वाचलाय ना? हे बाकीचे बघा कसे बसलेत आणि ह्यो कसा वाचलाय. आपला व्लॉग आहे डायरेक्ट. फिरव फिरव, ए राहून याला, फिरव फिरव फिरव, ए वरतून वरतून वरतून, ए फिरव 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 फिरव.
मेरे तो एल लग गए.
मंकी दाखव पाहिजे. सुमे आता, सुमे सुमे आता, सुमे सुमे. वॉटर पार्कचं पूर्ण खेळून झालं, आता अम्युजमेंट पार्कमध्ये चाललोय आता आम्ही इथं समोर, आणि हे पण खेळणार आहे. आलोय आता आपण अम्युजमेंट पार्कमध्ये. एकदम वेगळं वाटतं इथं आल्यावर थोडं. सगळे गेलेत खेळायला, आम्ही तिघं चौघं नाही गेलो.
काय प्रॉब्लेम नाही.
मला उलटीचा त्रास होतो म्हणून नाही गेलो, याला भीती वाटते म्हणून आणा नाही जाते. एवढे आहे, त्याला भीती वाटते सगळ्यांमध्ये. हा आहे लंका दहन, 5D show आहे पण चालूच नाही हा लंका दहन. शेवट आता यांचा डान्स आहे.
चला आता आपण चाललोय हॉरर हाऊस मध्ये. चला स्टार्ट.
ए नाचा नाचा नाचा.
झालं, मस्त होतं. wetnjoy वरून निघालो, थोडं पुढं पुढं येत मॅगडीत आलोय. आता काहीतरी खातो. दुपारी जेवलो तर जास्ती जेवलोय, म्हणून आता थोडं लाईट काहीतरी खाणार आहे. काय घ्यायचंय? आ? यम. यम म्हणजे काय? <laughs> चला.
रेडी रेडी रेडी. हा ते घरी असं राहतं, रेडी रेडी.
आता तू बोल, मी बिहारी आहे म्हणून.
माझा मित्र राजत.
बोल.
बघा टावेल आहे.
चालू आहे.
तो माझा राजेश दुधाळ, आमचे मंडळाचे अध्यक्ष राजेश दुधाळ उर्फ गोट्यात टागे
हा. हा, पुढं.
यांचे मनापासून शुभेच्छा देतो मी.
हा.
यांनी ज्या मागच्या काळात जे सहकार्य केले अरे काम नाही जरा.
पुढं बोल रे. पुढं बोल. नाही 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 नाही, हा बोल.
नाही नाही नको, मूड घालवलं तुम्ही.
नाही नाही, बोल. आणि आपण अशा प्रकारे घरी आलोय. ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
खरंच करा, खरंच करा.
हा?
आणि कधी दापोडी आलेली पण माहित नाही.
आणि आपण अशा प्रकारे घरी आलोय. चला, आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.